नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard 6th, subject mathematics, chapter number 11, ratio proportion या चॅप्टरमधील पुढचा टॉपिक आहे the unitary method. सुरुवातीला आपण unitary method म्हणजे काय ते समजून घेणार आहोत आणि त्या युनिटरी मेथडवर आधारित असलेला Practice set 29 आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. सुरुवात करूया आपण. आधी आपण समजून घेऊ की unitary method ही जी मेथड आहे ती नेमकी कशा पद्धतीने गणितामध्ये वापरली जाते. <clears throat> पहा, इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. या एक्झाम्पलने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. Vijaya wanted to gift pens to seven of her friends on her birthday. When she went to a shop to buy them, the shopkeeper told her the rate of for a dozen pens. विजयाला आपल्या सात मैत्रिणींना गिफ्ट म्हणून पेन द्यायचे आहेत वाढदिवसाच्या दिवशी आणि म्हणून ती दुकानदाराकडे गेली पेन घेण्यासाठी. तिला फक्त सेवन पेन्स हवे आहेत. She wants to buy only seven pens, but the shopkeeper tell her the rate of the cost of a dozen pens. Dozen means 12 pens. A dozen means 12. डझनचा अर्थ एक डझन म्हणजे 12 वस्तू, 12 ऑब्जेक्ट्स. तर इथे 12 पेन्स जे आहेत त्यांची व्हॅल्यू 84 रुपीज दुकानदाराने सांगितलेली आहे. तर विजयाला दुकानदाराला किती पैसे द्यावे लागतील याचा हिशोब आपल्याला करायचा आहे. तर इथे सुरुवातीला आपल्याला कॉस्ट ऑफ वन पेन काढावी लागेल पहा, आणि ही काढण्यासाठी आपल्याला टोटल कॉस्ट जी आहे 84 याला नंबर ऑफ पेन्सने डिवाइड करावं लागेल, म्हणजे आपलं डिव्हिजन करावं लागेल. कोणत्याही उदाहरणामध्ये एकाची व्हॅल्यू काढायची असेल, वन ऑब्जेक्टची व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला डिव्हिजन करायचं असतं आणि मेनीची व्हॅल्यू काढायची असेल तर मल्टिप्लिकेशन करायचं असतं. हा महत्त्वाचा रूल आपण ध्यानात ठेवायचा आहे. वनची व्हॅल्यू तर डिव्हिजन करा, मेनीची व्हॅल्यू पक्का काढायची असेल तर मल्टिप्लिकेशन करा. तर इथे याचा 12 सेवन जे 84 होतील, म्हणजे इथे 7 रुपीज ही वन पेनची व्हॅल्यू झाली, कॉस्ट ऑफ वन पेन. आणि आता आपल्याला इथे पुन्हा सेवन पेनची कॉस्ट काढायची आहे, कॉस्ट ऑफ सेवन पेन्स. तर वन पेन जो आहे त्याला आपण इथे सेवन पेन्स, नंबर ऑफ पेन्सने या ठिकाणी मल्टिप्लाय करणार आहोत. मेनीची व्हॅल्यू सेवन मीन्स मेनी, मेनीचा यम आणि मल्टिप्लिकेशनचा यम, यम यम आपण ध्यानात ठेवायचं आहे. मेनीची व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे, तर सेवन सेवन जो होतील 49. म्हणजे या विजयाला जर पेन्स हवे असतील सेवन तर तिला 49 रुपीज हे शॉपकीपरला द्यावे लागतील.
या ठिकाणी आपण काय केलं पहा, तर सुरुवातीला आपण डिव्हिजनने वन ऑब्जेक्टची व्हॅल्यू काढलेली आहे, वन आर्टिकलची व्हॅल्यू काढलेली आहे आणि पुन्हा मल्टिप्लिकेशनने मेनी आर्टिकलची व्हॅल्यू फाइंड आउट केलेली आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला डिव्हिजनने वन ऑब्जेक्टची व्हॅल्यू फाइंड आउट करणे आणि नंतर त्याच वन ऑब्जेक्टच्या व्हॅल्यूवरनं मेनी ऑब्जेक्टची व्हॅल्यू फाइंड आउट करणे या मेथडला म्हणतात the unitary method. अशा पद्धतीने सुरुवातीला एकाची किंमत डिव्हिजन करून काढणे आणि नंतर अनेकाची किंमत मल्टिप्लिकेशन करून काढणे या प्रकारच्या पद्धतीला unitary method असं म्हटलेलं आहे. तर आपल्या पुस्तकात सुद्धा त्या ठिकाणी त्याची या पद्धतीने डेफिनेशन केलेली आहे. पहा इथे, <clears throat> find the cost of one article from that of many by division. आधी डिव्हिजनने वन आर्टिकलची, आर्टिकल मीन्स ऑब्जेक्ट, वस्तू. Then find the cost of many articles from that of one. नंतर तुम्ही त्याच वनवरनं काय करा, मेनीची व्हॅल्यू काढा. मेनी आर्टिकल्स म्हणजे मेनी म्हणजे अनेक, आर्टिकल्स म्हणजे वस्तू. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मल्टिप्लिकेशनने मेनीची व्हॅल्यू काढा. तर this method of solving a problem is called the unitary method. अशा पद्धतीने जी काही मेथड आहे ती आपल्याला unitary method या नावाने ओळखायची आहे. तर या unitary मेथडवर आपल्याला हा practice set 29 दिलेला आहे. यामध्ये एकूण 9 प्रश्न आहेत. पहा, आपण हे स्टार केलेले जे प्रश्न आहेत हे या वर्षीसाठी वगळलेले आहेत. जरी ते वगळलेले असले तरी आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. आपल्याला एक्स्ट्रा अभ्यास करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे, तर आपण ते समजून घेणार आहोत. पहा, तर सुरुवातीचा क्वेश्चन नंबर 1 बघा. If 20 meters of cloth cost ₹3600, find the cost of 16 meter of cloth. 20 meter एवढ्या क्लॉथची, कापडाची किंमत दिलेली आहे 3600. त्याच्यावरनं पुन्हा 16 मीटरची आपल्याला त्या ठिकाणी व्हॅल्यू कॉस्ट जी आहे ती विचारलेली आहे. तर हे एक्झाम्पल आपल्याला या पद्धतीने सोडवता येणार आहे. पहा, मी इथे क्वेश्चन तुम्ही टेक्स्टबुकमध्ये बघायचा आहे आणि तो लिहून काढायचा आहे आणि मग त्याच्या खाली हे असं आन्सर जे आहे ते आपण नोट डाऊन करायचं आहे. Cost of 20 meter cloth is ₹3600. Let us find cost of 1 meter cloth by division. जेव्हा जेव्हा वनची व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तुम्हाला तेव्हा तेव्हा डिव्हिजन करा, हे पक्क ध्यानात घ्या. आणि मेनीची व्हॅल्यू काढायची असेल तर मल्टिप्लिकेशन करा. तर इथे 3600ला 20ने डिवाइड केलेला आहे. जेव्हा दोन्ही संख्येमध्ये 0 0 असतील, म्हणजे डिव्हिडंड आणि डिव्हिजर या दोघांमध्ये 0 0 आहे, तर आपण तो 0 0 कॅन्सल केलेला आहे. पाहिजे म्हणजे 360ला 2ने डिवाइड करायचं आहे, तर 2 1 जर 2 होतील. त्यानंतर 1 उरला, 6 घेतले, वरून 16 झाले. 2 8 जर 16 होतील आणि पुढचा 0 तसाच येईल, म्हणजे 180 rupees. Cost of, cost म्हणजे किंमत, cost of 1 meter cloth is 180 rupees. ही आपल्याला 1 मीटर क्लॉथची किंमत आलेली आहे, जी आपण डिव्हिजन करून काढलेली आहे. हे डिव्हिजन आपण पूर्ण असं व्यवस्थित सुद्धा तुम्ही बाजूला कच्चं काम करून काढू शकता.
Let us find cost of 16 meter cloth by multiplication. आता या एका मीटरवरनं पुन्हा आपल्याला 16 मीटरची व्हॅल्यू काढायची, म्हणजे मेनीची व्हॅल्यू काढायची वनवरनं. तर या ठिकाणी आपल्याला करावं लागेल पहा तुमचं मल्टिप्लिकेशन. तर 16 0 0, 16 8 128, carry over 12, 16 1 16 plus 12 28, 2880 rupees. This is the cost of 16 meter of cloth. 16 meter क्लॉथची जी काही किंमत आहे ती अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला 2880 रुपीज एवढी मिळालेली आहे. तर या पद्धतीने हा क्वेश्चन नंबर 1 जो आहे तो आपण सॉल्व्ह केलेला आहे. क्वेश्चन नंबर 2 आता आपण आधी वाचूयात पाहिजे. Find the cost of 8 kilogram of rice if the cost of 10 kilogram is 325. 10 किलोग्रॅमची cost दिलेली आहे, याच्यावरून आधी 1 किलोग्रॅमची कॉस्ट काढायची आहे डिव्हिजनने आणि मग जे उत्तर येईल त्याने पुन्हा आपल्याला 8ला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे मल्टिप्लिकेशन करायचं आहे नंतर. तर ही किंमत आपण इथे क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो इथे त्याचे या पद्धतीने सोडवणार आहोत. Answer of question number 2, cost of 10 kilogram of rice is rupees 325. Let us find cost of 1 kilogram of rice by division. 1ची value काढायचं, डिव्हिजन करा. 325 divide by 10, 325 divide by 10. जेव्हा जेव्हा आपण अशा पद्धतीने 10ने डिवाइड करणार, 100ने डिवाइड करणार किंवा 1000ने डिवाइड करणार, तेव्हा इथे पहा, ही जी वरची संख्या आहे ती तशीच लिहायची आपल्याला. आणि या संख्येमध्ये आता आपल्याला काय करायचं, तर एक जेवढे झिरो आहेत पहा तेवढे आपल्याला डिजिट पाठीमागं यायचं आहे. म्हणजे आपण राईट साईडकडनं लेफ्ट साईडकडे तेवढे जाताना तेवढे डिजिट आपण सोडून द्यायचे आहेत. इथे एक झिरो आहे तर इथे एक झिरो एक डिजिट सोडून देऊन डेसिमल पॉईंट मांडायचा आहे. म्हणजे याचं जे आन्सर आहे ते 32.5 असं येईल पहा. दोन झिरो असतील खाली तर आपण दोन डिजिट सोडून डेसिमल पॉईंट मांडला असता, तीन झिरो असतील तर आपण तीन डिजिट सोडून डेसिमल पॉईंट मांडला असता. म्हणजे हा शॉर्टकट आहे तुमचा, 10ने डिवाइड करायचा असेल तर किंवा 100ने किंवा 1000ने, म्हणजे 1वर 0 असलेल्या संख्येने डिवाइड करण्यासाठी हा शॉर्टकट आपण लक्षात ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपला आन्सर 32.5 आलेला आहे. Cost of 1 kilogram of rice is 32.5 rupees, rupees 32.5. आणि मग हे 1चं व्हॅल्यू आलेली आपला, याच्यावरून आपण मेनीची व्हॅल्यू काढणार आहोत. Let us find cost of 8 kilogram rice by multiplication, 32.5 into 8, decimal point नाही समजा आपण मल्टिप्लिकेशन करूया. 8 5 जो 40, carry over 4, 8 2 जो 16 plus 4 20, carry over 2, 8 3 ज 24 plus 2 26. आणि डेसिमल पॉईंट इथे मांडायचा. आपला डेसिमल पॉईंटच्या पुढे एक डिजिट आहे, उत्तरासुद्धा डेसिमल पॉईंटच्या पुढे एक डिजिट राहील अशा हिशोबाने डेसिमल पॉईंट मांडला तर तो इथे येईल पहा, म्हणजे 260.0. म्हणजे हे या पद्धतीने 260.0. तर हा पुढचा जो झिरो आहे तो डेसिमल पॉईंट नंतर झिरो असेल तर तो डेसिमल पॉईंट आणि पुढचा झिरो लिहिण्याची आवश्यकता नसते. तर आपला आन्सर आलं पाहिजे 260 rupees. Cost of 8 kilogram of rice is rupees 260. It is your answer of question number 2. Then question number 3. If 40 chairs cost rupees 5992, how much will have to be paid for 12 chairs? 14 चेअरची value एवढी आहे, कॉस्ट एवढी आहे, तर आपला 12 चेअरची व्हॅल्यू काढायची आहे. सुरुवातीला 5992ला 14ने डिवाइड करायचं आहे, म्हणजे 1 चेअरची कॉस्ट मिळेल आणि त्या 1 चेअरच्या कॉस्टने पुन्हा या 12ला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे आधी डिव्हिजन नंतर multiplication. This method is called as unitary method. Answer of question number 3. ज्यावेळेस आपण या पद्धतीने हे मी सोडून दाखवतोय, आपण व्हिडिओ आपल्याला लिहून घ्यायचा असेल तर आपण ते व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. व्हिडिओ स्टॉप करायचा आणि आन्सर जे आहे ते लिहून घ्यायचं आहे. Cost of 40 chairs is rupees 5992. Therefore cost of one chair is equal to या संख्येला या संख्येने आपण डिवाइड करायचं आहे. तर 14ने आपण डिवाइड करू पहा. 14 1 14, 14 2 28, 14 3 42, 14 4 56. तर 4चा या ठिकाणी पहिला भाग जाईल 56, मायनस केले इथे 9मधनं 6 गेले 3, 5मधनं 5 गेला 0. नेक्स्ट डिजिट पुढचा खाली घेतला 9, 14 2 28, मायनस केले 9मधनं 8 गेला 1, 3मधनं 2 गेला 1, पुढचा डिजिट 2 खाली घेतला 112. 14 8चा पुढचा भाग जाईल पर 14 8 112 and the remainder is 0. This is your answer 428. Cost of one chair is rupees 428. आणि म्हणून यावरनं आपण आता 12 चेअरची आपल्याला जर कॉस्ट काढायची असेल तर या वनची जी कॉस्ट आलेली आहे 428, याला 12ने काय करायचं आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. 12ने मल्टिप्लाय करू. 12 8 ज 96, carry over 9, 12 2 ज 24 plus 9 33, carry over 3, 12 4 ज 48 plus 3 51, 5136. Cost of 12 chairs is 5136 rupees. In this way, now you can stop the video and Write down the answer. अशा स्थितीमध्ये आपण व्हिडिओ पॉज करून उत्तर जे आहे ते याप्रमाणे आता मी इथे काय केलं आहे पहा, इथे एक्झाम्पल्सवर तुमच्या लक्षात आलं असेल की बदल दिसतोय की समजा हे वरचं एक्झाम्पल जे आहे ते आपण इथे काही डिव्हिजन केलेलं नाही पहा, म्हणजे पूर्ण डिव्हिजन न करता शॉर्टकटमध्ये डिव्हिजन केलेलं आहे. म्हणजे संख्या जर छोट्या असतील तर याप्रमाणे तुम्ही शॉर्टकटमध्ये डिव्हिजन करू शकता आणि संख्या जर मोठ्या असतील अशा तर या ठिकाणी पूर्ण डिव्हिजन तुम्ही या दोन भाग करायचे पेजच्या अशा या पद्धतीने. नसेल पेजचे दोन भाग होत तर आधी डिव्हिजन करायचं आहे आणि मग त्याच्या खाली हा पुढचा भाग लिहून घ्यायचा आहे. तुमच्या वहीचं पेज जर छोटं असेल तर हे एका पुढे एक असं बसणार नाही आहे, एका खाली एक तुम्ही लिहू शकता. म्हणजे आपल्याला ज्या संख्या दिलेल्या आहेत त्याला अनुसरून आपण या पद्धतीने वहीमध्ये लिहून घेत असताना विचारपूर्वक लिहायचं आहे. त्यानंतर question number 4, the weight of 30 boxes is 6 kilogram. What is the weight of 1080 such boxes? 30 बॉक्सेसचं वजन आहे 6 किलोग्रॅम आणि मग आपल्याला 1080 बॉक्सेसचं वजन त्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर हा प्रश्न आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल. Weight of 30 boxes is 6 kilogram. Weight of one box, एकाची व्हॅल्यू काढायची आहे तर 6 डिवाइड बाय 30 करावं लागेल. पण 6ला 30ने डिवाइड करता येत नाही आहे. 6 हे किलोग्रॅम दिलेले आहेत. We cannot divide 6 by 30. 30ने 6ला divide करता येणार नाही आहे. म्हणून आता आपण काय करणार, तर इथे या तुमच्या 6 किलोग्रॅमचे ग्रॅममध्ये आपण कन्व्हर्जन करूया. Convert 6 kilogram into grams. 1 kilogram is equal to 1000 gram. So 6 kilogram is equal to 6000 grams. आता या 6च्या जागेवर किती लिहायचे आपल्याला, तर 6000 लिहायचे. मग त्याला आपण डिवाइड करायचं. Now weight of one box is equal to 6000 divide by 30. 6 किलोग्रॅमचे रूपांतर आपण ग्रॅममध्ये केलं आणि मग त्या ठिकाणी त्याला डिव्हिजन करायचं आहे आपल्याला. तर इथे पहा, डिव्हिडंट आणि डिव्हिजर दोघांमध्ये पण झिरो आहे, तर एक एक झिरो आपल्याला कॅन्सल करता येईल, खोडता येईल. शॉर्टकट आहे हा डिव्हिजन करण्याचा. जर दोघांमध्ये पण झिरो असतील, डिव्हिडंट आणि डिव्हिजर या दोघांमध्ये झिरो असला आपण एक एक झिरो कॅन्सल करायचा एकाच एक प्रमाणामध्ये. म्हणजे आता या ठिकाणी याप्रमाणे आपल्याला डिव्हिजन करता येईल. पण 3ने डिवाइड करता येईल. 3ने 3 1 ज 3 अँड 3 2 ज 6 आणि 0शी 0, म्हणजे आपलं उत्तर आलं पहा या ठिकाणी 200 grams. Weight of one box is 200 grams. ग्रॅममध्ये वजन आलेलं आहे. Weight of one box is 200 grams and therefore weight of 1080 boxes is equal to, या वनने काय करायचं, या नंबरला आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. 1080 into 200. तर हा मल्टिप्लिकेशन आपण बाजूला समजा या पद्धतीने करू शकतो पहा.
मल्टिप्लिकेशन मोठं आहे, तर हे 1230 डायरेक्ट आन्सरमध्ये लिहायचे. हा शॉर्टकट आहे. डिव्हिजन करताना झिरो असेल तर खोडून टाकायचे असतात आणि मल्टिप्लिकेशनमध्ये झिरो असल्यास ते एकत्र करून लिहायचे असतात आन्सरमध्ये. हा विरोधाभास आहे, विरुद्ध क्रिया आहे एकमेकाच्या. हे 1230 मी लिहिले. आता 108ला 2ने फक्त मल्टिप्लाय करायचे, तर हे 2 8 ज 16 होतील आणि 2 1 ज 2 होतील, तर 2,60,000 एवढे त्या ठिकाणी तुमचे ग्रॅम्स आलेले आहेत. आता या ग्रॅम्सचं आपल्याला रूपांतर किलोग्रॅममध्ये करायचं असेल तर या ठिकाणी आलेल्या या आन्सरला आपल्याला 1000ने डिवाइड करावं लागेल. म्हणजे 1000ने जर डिवाइड केलं आपण 2,16,000, याला 1000ने डिवाइड करू तर इथे हे तुमचे 0 0 आहे ते फक्त कॅन्सल होतील, म्हणजे आपला आन्सर येईल पहा 216. तर 216 kilogram, weight of 1080 boxes is 216 kilogram. याप्रमाणे हे इथं जे केलं आहे मी ते या ग्रॅमचं रूपांतर किलोग्रॅममध्ये केलेलं आहे आणि किलोग्रॅममध्ये करताना त्याला 1000ने मी डिवाइड केलेलं आहे. का 1000ने? Because 1 kilogram is equal to 1000 grams आणि म्हणून इथे आपण डिवाइड करून या ग्रॅम्सचं रूपांतर किलोग्रॅममध्ये केलेलं आहे. किलोग्रॅममध्ये उत्तर आपल्याला विचारलेलं आहे. तर या स्थितीला आपण व्हिडिओ पॉज करा, स्टॉप करा आणि हे असं आन्सर जे आहे ते आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. यानंतर आपल्याला पुढचा क्वेश्चन जो आहे तो पाहायचा. Question number 5, a car travelling at a uniform speed covers a distance of 165 kilometre in 3 hours. At that same speed, how long will it take to cover a distance of 330 kilometre? B, how far will it travel in 8 hours? Car एका स्थिर स्पीडने, कमी जास्त स्पीड न करता एका स्थिर स्पीडने चाललेली आहे आणि ती त्या ठिकाणी 165 किलोमीटर अंतर 3 तासामध्ये कव्हर करते. तर यावरून आपल्याला एका तासामधलं अंतर काढता येईल. पहा, 165ला 3ने डिवाइड करायचं आहे म्हणजे 1 आवरमधलं डिस्टन्स आपल्याला फाइंड आउट करता येईल आणि मग त्यावरनं आपल्याला दुसरा प्रश्न जो आहे तो 8 आवर्सचा तो त्या ठिकाणी सॉल्व करता येईल. त्याच पद्धतीने 333 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागतील, तर ते ताससुद्धा आपल्याला या ठिकाणी पहिलं जे आन्सर मिळाले त्याच्यावरनं फाइंड आउट करता येईल. तर इथे पहा, याप्रमाणे आपण ते आन्सर काढूयात. A car covers 165 kilometre in 3 hours. It covers kilometre in 1 hour. मग 1 आवरमधलं काढायचं म्हणजे आपल्याला डिव्हिजन करायचं, तर 165 divided by 3. तर या पद्धतीने 3ने डिवाइड केल्यावर पहा, 3 5 ज 15, 1 वर रिमेनिंग होतील आणि पुन्हा 5चा भाग जाईल, 3 5 ज 15. तर 15 55 kilometre 1 आवरमध्ये ती कार पळते. एका तासामध्ये कार किती अंतर पळते? 55 किलोमीटर्स. दोन प्रश्न विचारले. Let us find hours to cover 333 kilometre by division. 330 एवढं किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. तर त्यासाठी हे जे 1 आवर आहेत, 1 आवरचं किलोमीटर जे आहेत पहा, त्याने या 330ला आपल्याला डिवाइड करायचं आहे. तर इथे हा डिव्हिजन आपल्याला केल्यानंतर 330ला 55 डिवाइड करा, तर 55 6 किती होतं आपण पाहू. पहा, 55ला 6ने डिवाइड करू, मल्टिप्लाय करू, किती आन्सर येतं आहे? 6 5 30, carry over 3, 6 5 30 plus 3 33. Okay, बरोबर आहे. म्हणजे 55च्या टेबलमध्ये 6 नंबरला कोण येतो? 330 येतो. म्हणजे इथे आपला आन्सर किती येणार आहे? 6 आवर्स. 55ने डिवाइड केलं मी तर 6 आन्सर आवर्स इतका आन्सर आपल्याला मिळालेला आहे. तर या पद्धतीने ही जी क्रिया आहे ती आपण इथे केलेली आहे की ज्यामध्ये आपण 1 आवरमध्ये कार किती डिस्टन्स जाते ते आपण फाइंड आउट केलेलं आहे. तर ते 1 आवरमध्ये कार 55 किलोमीटर जाते आणि मग 55ने आपण डिवाइड करून हे जे डिस्टन्स आहे ते जाण्यासाठी किती वेळ लागतो ते आपल्याला शोधता येईल. त्यानंतर आता दुसरा प्रश्न, let us find kilometre covered in 8 hours by multiplication. 1 आवरमध्ये जाते 55, 55 जाते 1 आवरमध्ये, तर 8 आवरमध्ये किती जाईल? तर 55 into 8, 8 5 40, carry over 4, 8 5 40 and 4 44, 440 kilometres. This is first answer. हे पहिलं आन्सर आहे तुमचं 6 आवर्स, एचं आन्सर आहे प्रश्नातलं, आणि हे बीचं आन्सर आहे 440 किलोमीटर. तर आपण या पद्धतीने व्हिडिओ जो आहे तो स्टॉप करून आन्सर जे आहे ते लिहू शकता. Then question number 6. Question number 6 आहे पहा, a tractor uses up 12 litre of diesel while ploughing 3 acres of land. ट्रॅक्टरला 12 litre एवढं डिझेल लागतंय नांगरण्यासाठी, 3 एकर एवढं लँड जमीन नांगरण्यासाठी 12 लिटर डिझेल लागतंय. How much diesel will it needed to plough 19 acres of land? तर 19 एकर्स एवढी जमीन जर नांगरायची असेल तर त्याला किती डिझेल लागेल ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर ते या पद्धतीने आपण करूयात. Tractor uses 12 litres for 3 acres of land. Therefore for 1 acres required diesel is equal to 12ला 3ने divide करा, एकाची व्हॅल्यू काढायची ना, तर डिवाइड करा. तर 3 4 जर 12 होतात, 12 डिवाइड बाय 3 हा छोटा डिव्हिजन आहे, त्यामुळे तो काय आपला उभा मांडायची काही गरज नाही आहे. जर मोठ्या संख्या असेल तर त्याचा आपण डिव्हिजन उभं मांडायचा आहे.
If tractor uses 4 litre diesel for 1 acre land, therefore diesel required for 19 acres land. तर 1 एकरच्या व्हॅल्यूवरनं 19 एकरची व्हॅल्यू काढायची, म्हणजे मेनीची व्हॅल्यू काढायची आहे. म्हणून आपल्याला करावं लागेल 19 into 4. 19 into 4 होतील 76 litres. To plough 19 acres of land, 76 litres diesel will be needed. किती डिझेल लागेल? 76 लिटर. किती लँडसाठी? 19 एकर्स लँडसाठी या पद्धतीचं डिझेल लागणार आहे. Question number 7. Question number 7 आहे पहा. At a sugar factory, 5376 kilogram of sugar can be obtained from 48 tons of sugar cane. एका साखर कारखान्यामध्ये 5376 kilogram एवढी साखर तयार होते, ती 48 tons of sugar cane, म्हणजे 48 टन्स ऊसापासनं, शुगर केन म्हणजे ऊस, 48 टन्स ऊसापासनं एवढी साखर तयार होते. If Savitabai has grown 50 tons of sugar cane, 50 tons sugar cane असेल, ऊस असेल, तर त्यापासनं किती साखर तयार होईल, अशा प्रकारचा प्रश्न इथे विचारलेला आहे. तरी हा प्रश्न आपण या रीतीने सोडवणार आहोत. आधी आपल्याला 1 टन ऊसापासनं किती साखर मिळते ते काढावं लागेल. त्यासाठी आपल्याला करावं लागेल डिव्हिजन. जेव्हा जेव्हा आपल्याला वनची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, तेव्हा तेव्हा आपल्याला डिव्हिजन करायचं असेल. तर इथे 48ने डिवाइड करायचं आहे. 48ने डिवाइड करताना त्याचा टेबल मी 5पर्यंत तयार करून घेतला इथे, कारण 48चा काय टेबल येत नाही मला, म्हणून मी तो तयार केलेला आहे. मल्टिप्लिकेशन तुम्ही तयार करू शकता. तर 48च्या टेबलमध्ये 53 आहेत का बघा, नाही आहेत. मग वनचा भाग जाईल पा 48, 5 उरतील. त्यानंतर पुन्हा 7 घेतले, 57, 57 पण नाही आहेत, पुन्हा वनचाच भाग जाईल 48, 9 उरतील, 9 6 घेतले, 96 आहेत पा 2 नंबरला. म्हणजे या रीतीने इथे आपला डिव्हिजन कंप्लीट होणार आहे आणि त्याचा आन्सर आलं आहे 112 rupees, sorry, 112 एवढं जे काही शुगर किलोग्रॅम शुगर आहे ती तयार होते 1 टन ऊसापासनं, शुगर केनपासनं. Sugar from 1 ton sugar cane is 112 kilogram. Therefore sugar from 50 tons sugar cane, 50 टन्सपासनं तर 112ला 50ने मल्टिप्लाय करू. हा झिरो तसंच लिहा आन्सरमध्ये. 5 2 ज 10, carry over 1, 5 1 ज 5 plus 1 6 and 5 1 ज 5, 5600 kilogram. Answer या पद्धतीने 5600 kilogram sugar will be yield from 50 tons of sugar. Yield म्हणजे उत्पादन होणे, तर एवढं उत्पादन होणार आहे तुमच्या साखरेचं 50 tons of sugar cane, 50 ton ऊसापासून इतकी साखर आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 जो आहे तो आपण इथे सोडूयात. त्यासाठी क्वेश्चन नंबर 8 काय आहे तो पाहू आधी. In a orchard there are 128 mango trees in 8 rows. 128 झाडं आहेत <clears throat> मँगोची, 8 रो म्हणजे 8 ओळीमध्ये आहेत. If all the rows have an equal number of trees, सगळ्या रो सारख्या झाडांच्या असतील तर how many trees would there be in 13 rows? तर 13 रोजमध्ये असणारं किती झाडं आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर ते एक्झाम्पल आपल्याला या रीतीने सोडवता येईल. पहा, 108 mango trees in 8 rows, 128 mango trees in 8 rows. Therefore mango trees in one row, एका रोमधलं मँगो असतील तुमचे 128ला आपल्याला 8ने त्या ठिकाणी डिव्हाइड करायचं आहे. तर याचा आन्सर येईल पहा, 8 1 ज 8, 4 उरतील आणि 8 6 ज 48, that means 16 trees. एका रोमध्ये 16 ट्रीज आहेत. हा डिव्हिजन सोपा आहे, त्यामुळे आडवाच लिहिलेला आहे मी. असा मोठा असेल तर तो उभा लिहायचा आहे तुम्ही, किंवा जरी तुम्हाला येत नसेल तर तुम्ही तो उभा जो आहे तो लिहू शकता. There are 16 trees in one row, therefore number of trees in 13 rows. मग 13 रोजमध्ये किती ट्रीज जे आहेत ते त्या ठिकाणी असतील. 13 6 78 and 13 1 13 plus 7 20, 208 trees. There would be 208 trees in 13 rows. 13 रोजमध्ये 208 ट्रीज असतील. व्हिडिओ स्टॉप केला या स्थितीमध्ये तर तुम्ही या दोन प्रश्नांचे आन्सर लिहू शकता. व्हिडिओ स्टॉप करून आपण हे दोन आन्सर्स जे आहेत ते लिहून घ्यायचे आहेत. Then the question number last question, question number 9. First read the question from the text book. A pond in a field holds 1,20,000 litre of water. It cost ₹18,000 to make such a pond. एक पॉन्ड म्हणजे तळं बनवायचं असेल तर 18,000 खर्च येतो आणि त्या तळ्यामध्ये 1,20,000 लिटर पाणी साठवता येतं. How many ponds will be required to store 4,80,000 litres of water and what would be the expense? म्हणजे खर्च किती येईल एवढं पाणी साठवायचं असेल तर. तर या ठिकाणी आपल्याला एवढं पाणी साठवायला किती पॉन्ड्स लागतील ते आधी काढावं लागेल डिव्हिजनने आणि मग त्याचा जो खर्च असेल तो खर्च आपल्याला फाइंड आउट करावा लागेल. तर या पद्धतीने क्वेश्चन नंबर 9 जो आहे तो आपण सोडवणार आहोत. A pond holds 1,20,000 litre of water. Number of ponds needed to hold 4,80,000 litre.
तर एवढं पाणी साठवायचं असेल तर आपल्याला या संख्येला या संख्येने भागावं लागेल. म्हणजे वनची व्हॅल्यूने जी असेल तुमची ते त्याने या ठिकाणी आपलं भागायचं. म्हणजे नंबर ऑफ पॉन्ड्स मग इथे उलटं विचारलेलं आहे पहा, एका तळ्याचं नाही विचारलं तर एवढं पाणी साठवलं किती तळे लागतं असं विचारलं. ती संख्यासुद्धा आपल्याला डिव्हिजन करूनच फाइंड आउट करायची. दोन्ही ठिकाणी झिरो आहे तर ते एकाच एक क्रमात खोडायचे. एक झिरो खोडला दोन अंशातला आणि छेदातला, <clears throat> न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरमधला. दुसरा पण झिरो खोडता येईल, तिसराही खोडता येईल आणि चौथाही खोडता येईल. म्हणजे काय उरले फक्त 48 upon 12. 48 upon 12 म्हणजे 48 divide by 12, 12 four ज 48. That means the number of ponds is 4. 12 four ज 48. तर एवढं पाणी जर साठवायचं असेल म्हणजे किती, 4,80,000 लिटर पाणी साठवायचं असेल तर 4 पॉन्ड्स बनवावे लागतील, म्हणजे 4 तळे त्या ठिकाणी बनवावे लागतील. To hold 4,80,000 litre water in 4 ponds will required. Cost of 1 pond, एका पॉन्डची किंमत आहे 18,000 rupees. Therefore cost of 4 ponds, एकावरनं अनेकाची किंमत काढायची. ते ही 1 पॉन्डची कॉस्ट आहे, 4 पॉन्डची कॉस्ट काढायची म्हणजे मेनीची व्हॅल्यू काढायची म्हणजे मल्टिप्लिकेशन करावं लागेल. तर इथे 18ला आपण 4ने मल्टिप्लाय करू तर 8 0 0 8 second 0 0 8 0 third 0 0 8 4 ज 32, carry over 3, 4 1 ज 4 plus 3 7, 72,000 rupees. The expenses for making 4 ponds is 72,000 rupees. In this way your answer is here. We require 4 ponds and the expenses of making the 4 ponds is 72,000 rupees. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आज practice set 29 सोडवलेला आहे आणि unitary method कशाला म्हणतात ते समजून घेतलेलं आहे. आपण ही सर्व उदाहरणं आपल्या गणिताच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घ्यायचे आहेत. व्हिडिओला लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे. धन्यवाद.